मंडळी नमस्कार. आत्ता सगुणा बागेच्या इतिहासामध्ये काहीतरी खूप छान व्हायला चाललेलं आहे आणि आपल्याला आत्ताच नेरळ पोस्ट ऑफिसमधनं फोन आला होता की शेखर भडसावळे म्हणजे माझे वडील, त्यांना राष्ट्रपतींकडनं काहीतरी पत्र आलेलं आहे आणि ते देण्यासाठी पोस्टाची काही मंडळी आणि आपल्या दूरदर्शनची काही मंडळी हे सगळे आत्ता इकडे येत आहेत. तर काहीतरी खूप मोठी गोष्ट, मोठी बातमी असण्याची शक्यता आहे आणि आम्हाला त्याच्याविषयी काही कल्पना नाही आहे, पण आम्ही सगळेजण आता इकडे थांबलेले आहोत. पूर्ण फॅमिली आम्ही इकडे थांबलेले आहोत. इथे बाबा आहेत. बाबासाहेब भडसावळे, काय म्हणताय, कसं काय वाटतंय?
हे फर्स्ट क्लास <laughs> एक्साइटमेंट, खूप प्रचंड एक्साइटमेंट.
होय ना?
पण म्हणजे म्हणजे व्यक्त कसं करायचं माहिती नाही.
ओके. <laughs> म्हणजे अशी एवढी एवढी सगळी एक्साइटमेंट होण्याची पहिलीच पहिलीच वेळ का आपल्या सगळ्यांची, म्हणजे after a very long time?
<laughs> आता आणि एवढा सस्पेन्स त्यांनी के केव्हापासून ठेवलाय.
होय ना?
एक तास झाला जवळजवळ त्यांचा मेसेज आला की आम्ही निघालोय कर्जतहून, आणि नंतर मेसेज आला तूच सांगितलास की ते पत्रकारांसाठी थांबलेत नेरळमध्ये.
होय, बरोबर. ओके,
म्हणजे पत्रकार, पोस्टमास्तर असे सगळे येतात. मी नेमकं काय आणतायत मला कळलं की म्हणे राष्ट्रपती भवनामधून काहीतरी पत्र आलेलं आहे.
काय? Yes, so amazing, great.
so बघ बघूया आता काय पत्र
So इकडे आई पण आहे, सगळे थांबलेली आहे. ताई इकडे आलेली आहे. ताईला इकडे मुद्दामून आता इकडनं किडनॅप करून आणलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला? सुनबाई इकडे थांबलेले आहेत आणि ऑफकोर्स हा
काय सिमसिम मध्ये काय काय दडून सिमसिम मध्ये सिमसिम मध्ये काय दडवून ठेवलंय.
<laughs> आम्ही सगळे एक्सायटेड आहोत.
म्हणजे पत्र म्हणजे ते किती मोठं.
<laughs> So great.
या या या.
आणि हे बघा, आम्ही ऑफकोर्स थांबलेलेच आहोत. प्लस इकडे बघा, हे पिल्लू नंबर एक, पिल्लू नंबर एक, हे बघा, जुगू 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 जुगू, हे कार्टून इकडे आहे. ओ, आणि बाकीची पिल्लं कुठे आहेत? बाकीची पिल्लं पण आतमध्ये आहेत. असे सगळे तयार होतात. सो गुड लक. भेटू आपण, बघू आपण काय होतंय.
ओके.
मंडळी, तुम्हाला सगळ्यांना सांगत राहू कसं काय होतंय, काय होतंय. ठीक आहे, ओके, बाय बाय.